हे प्रशांत सांग काय ता काय करतो नक्की हे आता काय करतं ता सांग. <laughs> सांग सांग ह्या काय करतं नक्की? हा ह्याचे जास मग ह्याच्या पडेलचे आस. हा अरे मेला उडता बघ काय आता. पकडा ना म्हणलं गळा उलटा की सरळ? उलटा ना वागळा ना.
झरकरी.
हो हे संदीप बुवांच्या हा ह्या काय नाव लिहिलेलं ना.
संदीप बुवांचे झरकरी हा ते मेन. संदीप बुवाचे झरकरी मेन.
होय आमचे फेमस बुवा नाडांचे संदीप बुवा.
संदीप बुवा आता सो इलो नाही इकडे हा.
संदीप बुवा सरकारी <laughs> कुर्ल्यापासून सगळा मिक्स आहे कुर्ल्यापासून.
तुम्ही भारी काढता.
कुर्ले पण बरेच आहेत.
पहिला रे.
स्टार्टिंगच्या पहिल्या याच्यात मंडळी एक भेटले एवढे आहेत. कमीच आहेत तरी, ह्याच्यापेक्षा भरपूर भेटता मंडळी, पण नाही वाटता अजून काढतील दुसऱ्या एका जात तरी दिसतास.
मोठं तांडेल आहे.
<laughs> पिवळ्या
मोठ्या खबर पण येतो ना.
संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि म्हणून अशा टोपी बिपी घालून काही चाललो हा. तर टोपी घालून आज आपली व्हिडिओ हटके होणार थोडी, म्हणजे बरेच दिवसांनी वेगळी व्हिडिओ पडणार. आज आपण चालला रापणीसाठी, म्हणजे आपण रामेश्वरवाडीच्या इकडनं दामल्याचो मळो बोलतात, तर तिकडे रापणीसाठी आपले रामेश्वरवाडीपासून जातात असे कोण नाही कोण भरपूर जातात जना. तर तीच व्हिडिओ आज बनणार. आपण रापणीसाठी चाललो. पारंपरिक पद्धतीने म्हणजे रापणी कशी गेली जाता ती आज तुमका मी थोडक्यात दाखवणार आहे. तर त्यासाठी तिकडे चालला आपल्या वाडीतलं सुचित पुजाऱ्या आणि आपले रुपेश दामून देवळेकर, तर ते गेलेत पुढे, दिसतीलच व्हिडिओत पुढे. आणि आपण जाऊया आता. आता म्हणजे आपण दामल्याच्या मळ्यात म्हणून चालला, दामल्याचं मळो बोलतात, तर तिकडे रापणी गेली जातात, तर मासे पकडले जातात. तर तीच आज व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आणि म्हणजे पुढे गेलेच आहेत बहुतेक, म्हणजे रापणीसाठी जाणारे लोक आपली पुढे गेलेली आहेत. आपण पाटणा चालला आता बहुतेक, म्हणजे अर्धे एक तास झालो असत, फक्त अर्धो तास झालो असत मंडळी. तर ती गेली आहेत पुढे आहेत, तर आपण पण आता चालला. तर आजची पारंपरिक पद्धतीने रापणी कशी गेली जाता तर ती थोडक्यात तुमका व्हिडिओ दाखवत आहे. तर निघूया आता इकडनं, अर्ध्या रेलेलोच आहे आता, 5-10 मिनटं लागतील पुढे जाऊ फक्त, आणि त्यानंतर आपण त्या ठिकाणावर पोचणार आहोत. तर म्हणजे मूळच्या ठिकाणावर आपण पोचला.
दामल्याच्या मळ्याच्या इकडे म्हणजे चलत जाऊचा रोड भरपूर असो आतमध्ये या, थोडो कच्चो रोडच हा पण बरोबर असो आतमध्ये या. अरे समुद्रच इलो. हा मी म्हटलं मळो असा की काय असो. हा सगळे दिलास नाही.
सुरुवात कर.
होय दिसोक नको. अच्छा भारी वाटता, भारी वाटता. काय आतमध्ये? होय म्हणजे अशी हे ना राहूसाठीच ना असा मस्तच रे, कडक वाटता. मी इलय नाही, पहिल्यांदाच इलय. हा तिकडनं बघलं या वरसून ह्या बघ वरती येतो ह्या काय तर घर आता बोधा हर.
हा हा दुसरा गाड्या.
हा मग थैना तर टॉक दिसता. मागे मी इलं होते पण म्हटलं टॉक हा इलेला नाही एवढा, खाली पहिल्यांदाच इलं.
हा हा
भारी वाटता. खयची रापण तुमचीच ना राम?
जय किसान रापण, जय किसान रापण आणि त्यांची जय जवान रापण.
हा जय किसान रापण ना. हां मग ते दोघं लिहिलेत की आता तुम्ही ही खयची इथे
त्यांची चालू हा आज त्यांचा नंबर हा जय जवान
जय जवान म्हणजे खयचे?
म्हणजे तुकडून, आणि ही पुजारी जय किसान.
टुकरुलांचे. हां हां आता हां पुजारी ही आता टुकरुलांची आहे ना पुढे चालले
हा चालू आहे ती तुकडून.
जाऊन म्हणजे जबरदस्त वाटतं. हिला सकाळीच आज खास म्हटलं जाऊया व्हिडिओ करून येऊया तुमच्या रापणीची. हां होय बरेच दिवस कोलवाडचे दिसले नाही तुमचे.
व्हिडिओ काय तो करतो.
येऊया, कार्यक्रम नाही ना सध्या. आपण इलाव समुद्रावर रापणीसाठी दामल्याच्या मळ्यात बोलतो तिकडे, म्हणजे ही जागा दामल्याची मळ्या, तर तिकडे इलेला आहो आम्ही. तर आता पुढे सगळे रापणीसाठी गेलेलेच आहेत. अरे तू पण इलो <laughs> जोर हा. म्हणजे होडी सोडलेली आहे पुढे त्या साईड का दामल्याच्या मळ्यात, म्हणजे आपल्या समुद्रात गेलेली आहे होडी आपला जाळ टाकण्यासाठी, नेट टाकण्यासाठी होडीतून. आता आपण जाऊया तिकडे, पाणी आहेत ना पुढे पाणी आहे. मी तर म्हणजे पहिल्यांदाच इकडे गेले रापणीसाठी, म्हणजे ह्या जागेवर आपण इला होता इकडे वरती, तिकडे आपण वरती कामाक होता त्या साईड का. आणि ह्या टॉक केलेला आपला इकडे समुद्राच्या इकडे समोर, तो दाखवीन तुमका म्हणजे.
मित्रांका घेऊ एक लेवल एक लेवल काय टेन्शन नाही, किती पण आतमध्ये गेलास तरी काय ना.
होय होय अरे हय इला होता का तिकडे मस्त टेन्शन नाही हा का. हां होय ना खाली म्हणजे आपलं सुचित पुजारे आणि आपलं रुपेश दा मगाशी बोलले तुमका, आपल्या वाडीतले पुजारवाडीतले तिघजान इला आपण इकडे होता.
हा पाणी एवढाच असता.
जेवतात की का
कमी कसं
टाकला नाही.
काय काय करतो नक्की ह्या आता काय करतं ता सांग. <laughs> सांग सांग ह्या काय करतं नक्की? हा असा सांग तरी, म्हणजे कशासाठी वाढतास की कसा का? हा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
माका पण मंडळी त्याच्यातली काय जास्त माहिती नाही, मी पहिल्यांदाच इलंय आपल्या इकडे रापणीच्या इकडे म्हटलं असतं. म्हणून थोडक्यात तुमका पण बघूया माहिती आणि मी पण थोडी माहिती घेतोय. हे मंडळी वडतच पाठी पाठी आहेत, त्या झाडा लावलेला पुढे आता रापणीचा, तर आता टाकलेला आता पाठी पाठी हळूहळू एक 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 वडतच शेवट. आणि पुढे ती व्हडी आहे ती आता येता रिटर्न इकडे वाटता टाकून कर. हा काही मंडळी पुढे बँड म्हणजे दिसणार नाहीच हा, पण पुढे मंडळी तिकडे व्हडियन आपला काढलेला तिकडे त्या नेट असा टाकलेला समुद्रामध्ये, तर ह्या आपण पाठी रिटर्न वडतात आता. हे आपले हत पोरत ते पाठी रिटर्न वडतात, त्याच्यात ना ते आता मासे येणार आहेत आपल्या वडताना, तर समजातात थोड्या वेळात. फक्त आता थोडा थोडा हळूहळू वडून घेतात. मंडळी समुद्रातनं येतात, त्यानंतर आपण मंडळी जाऊया व्हडियेमध्ये पण. व्हडीमधनं तुमका नजारो दाखवते आपल्या समुद्राचं थोडक्यात कसो हा काया. समोर मंडळी व्हडी आ, एक एक फेरणी झाली आहे, म्हणजे काढतात आता एक फेरणीचा. त्यानंतर परत दुसऱ्या टायमाक जाणार ती आता एक पहिलं स्टार्टिंगला टाकलेला वडतील, नंतर परत जाते, त्यानंतर म्हणजे आपण जाऊया व्हडीमध्ये. अरे मेला उडता बघ काय आता. हे आमचे येते तेव्हा नंतर येतं गाव म्हटलं गाव हा परत जाशाल ना नंतर, नंतर येतो होय ना, नाही तर राहून दे.
पाणी पण वर उडवत तुझ्या अंगाला लागून.
चोरा ही खायची रापणी म्हणजे कोण दोन पार्टी आहेत ना, ही खायची वा जय जवान टुकरुल ना की खायची टुकरुलच ना, टुकरुल ना. तिकडे गेलंय ना. तर म्हणजे समोर दिसतात ते दुसऱ्या बाजूक, एक इकडच्या बाजूक होत आणि एक दुसऱ्या बाजूक होत, अशी दोन टोकात मंडळी. तर ते दोन्ही बाजून वडतात रापणी लावलेली, म्हणजे व्हडियन लावलेले ते भेंडा दिसतात तिकडे पुढे आहेत, ते आपण जाणार आहोत समुद्रामध्ये नंतर दुसऱ्या फेरणीमध्ये. दुसऱ्या फेरणीमध्ये म्हणजे आपण जाणार आहोत समुद्रामध्ये, तर तेव्हा तुमका दाखवी ना समुद्रामधनं पण नजारो सोडून कसा काय केला जाता. तर आता दुसऱ्या साईड का जाऊया, बघूया तिकडे कोण कोण पोर आपलेच कोलवाडी इकडे रामेश्वरवाडी हे इकडनंच कोण नाही कोण, तर थोडक्यात जाऊन बघून येऊया. हायवेला नवीन मेंबर दिसत <laughs> सगळे. तुम्ही काय जास? हा रामेश्वरवाडीतले जास? हा मी बघितले ते नाही वाटतं, तिकडचेच आहोत.
बहुतेक सगळे यायचेच ना रामेश्वरवाडीतले ना. होय, यातला बाहेर ना कोण नवीन इलेत की काय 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 ओळखीचे नाहीत ना, यांना कोण नवीन इलेत की काय. अरे मग सगळे दिसणार,
हे पण दिसू बघा
हे पण सगळे दिसणार. हा
हात वर करून.
पण माका काहीतरी सांगा जरा, कसा काय वाढतास नक्की, कसा काय.
अरे सांगा तुम्ही ते का कसा वाटत असता, तो मुलाखत घेता तुमची.
तुम्ही जेवायला दिसाल तुम्ही.
वडूची कशी माहिती ते का सांगा.
हा
सही पकडे हैं.
कोणच बोलणार. ही ती रापण कशी वाढत असते दिसो कवी ना.
अरे सांगा, हे काय काय विचार, हे काय विचार,
कोणते
तो बघ, एक नंबर लागला आता.
हे गुंडाळून घेतला नाही.
सगळं काय ते एका विचार.
नाही किती रशी वाढत म्हणजे काय होणार रशी वाढल्यावर असा म्हणताय ना तुम्ही सांगा.
तू त्याका छत्री सांगू विचारतो, माका नाही तो रस्तेच सांगा तो हा ना तो ते
नाही रशी वडल्यावर काय होत असा म्हणतोय मी. म्हणजे रशी वडल्यावर काय होता, हा कशा म्हणजे काय होत त्याच्यात.
ती रशी कशासाठी वाटतात?
आता ही रशी वडते बांधलेली म्हणजे त्याच्यात काय होत, रशी वडल्यावर पुढे काय टाकलेलं आता असं मी पहिल्यांदाच इलं.
आणि आपली बांधलेली. हा झाळा येणार, झाळा येणार.
हा झाडा येणार असा असा मी पहिल्यांदाच इलं.
मी नाही तो पहिल्यांदाच येतो, त्यामुळे एका काय सांगू
मग माका सांगा म्हणूनच म्हणतो. तर म्हणजे आता रापणीच्या झाडा वडूक लागले सगळेजण, एका बाजूने ह्या बाजून वळतात आणि दुसऱ्या बाजूने एक रापणीच्या झाडा आता वडूक घेतला नाही, जवळ इलेलेच आहेत आता. आता थोडा थोडा राहुला झाडा आपला खाली या रापणीचा. पूर्ण मंडळ समुद्राच्या कडेवर गेल्यानंतर समजात आपल्या रापणीमध्ये काय भेटला आणि काय नाही ता. पुढे मंडळी जाऊया थोडा, बघूया का कितपत हा. तर म्हणजे रापणीचा झाडा कसा काढतात बघा. आता झाडा म्हणजे तिकडनं समोरनं काढूक घेतला नाही इकडं या साईडसून वळतात दोन्ही बाजूनं, हे समोरच तिकडे आणि हे ह्या उजव्या बाजूनं इकडच्या बाजून जवळजवळ आता घेतात दोन्ही बाजूनच, आणि ते तिकडनं मंडळ येतात जवळजवळ घेत, ते लांबत दोघांना झाडा मंडळ एकत्र करतील. कचरो पण मंडळ भरपूर आहे. दिसता काय हा दिसता नाही ना.
वाघी असं का
होय
ती जाई का
बारीक बारीक आहे ती काय. दिबो दिबो मेला मंडळ एका बाजून एकत्र गेला नाही, उठवला नाही आता. उभं पळता मेला.
घंटा वडी. तर मंडळी रापण काढलेले समुद्रात ना आणि एकत्र केलेल्या. आता बघूया मासे कितपत काय भेटतात ते. बारीक बारीक नाही जास्त काय.
मासं भाव वाटतो.
काय भेटला शैल्या?
हा?
काय भेटला?
नाही नाही, शेंगटी आधी शेंगटी
शेंगटी नी ना उडता नाही.
नाही.
मोठा
तर मंडळी रापणीमध्ये शेंगटीनीच जास्त भेटलेले आणि रापण किती लांबपर्यंत ती बघा तिकडे दिसता शेवटच्या टोका तुमका असात.
हा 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 वागळा उलटा की सरळ? उलटा ना वागळा ना.
गरम पण आता.
कुर्ले पणच मेला.
आतमध्ये किती असतात ते काळी काळा असतात
आता झाला.
बाई किती असणार
काय या हा हा माफ
माकुल बेडकी माकुल
बारकी हा बारकीच असता की मोठी असता?
ही लहान मोठी पण असतात.
लहानच आहे.
त्या बघ किती काळा टाकला
हा टाकला लगेच टाकला
हे वागळाच्या.
घरी. होय हे संदीप बुवांच्या हा ह्या काय नाव लिहिलेलं ना.
संदीप बुवाचे धरकरी हा तू मेन. संदीप बुवाचे धरकरी मी.
होय आमचे फेमस बुवा नाडांचे संदीप बुवा.
संदीप बुवा आता तो इलो नाही इकडे.
संदीप बुवा सरकारी <laughs> होय.
तुम्ही भारी काढता आता हे डबल भारी आपलं.
आता नवरात्रीची सुरू होती ना वारी बुवांचे.
शिंगमे काढी 21 दिवसाची गणपती.
होय.
नाही, 21 दिवसा गणपती डबल भारी भरपूर असते.
हे काय सगळं मिक्स कुर्ल्यापासून ना दुसरा नाही तास. म्हणजे एवढे मासे पहिल्या ह्याच्यात भेटलेले स्टार्टिंगच्या ह्याच्यात. परत आता दुसऱ्या टायमाक जाणारच. पण बरेच आहेत.
पहिला रे.
स्टार्टिंगच्या पहिल्या ह्याच्यात मंडळी एक भेटले एवढे कमीच आहेत तरी, ह्याच्यापेक्षा भरपूर भेटता मंडळी, पण नाही वाटता अजून काढतील दुसऱ्या एका जात तरी. तर मंडळी पहिली रापणी करून झालेली आहे, त्यानंतर आता दुसऱ्या रापणीसाठी चालली आहेत, म्हणजे जमवतात एकत्र करतात झाडावर हे आता नेट आता, आणि त्यानंतर परत तिकडे होडीत जातील आणि मग एकत्र करून त्यानंतर थोडं काळोख पडलो की जाणार आतमध्ये, टाकणारच समुद्रामध्ये आणि काढणारच.
मंडळी ऊन ऊन म्हणजे जास्त उजेड असतात तेव्हा मासे जास्त भेटत नाही असं म्हणतात त्यांच्या म्हणण्यानुसार. म्हणजे ऊन उजेड असलं तर जास्त भेटत नाही, थोडं काळोखच हो तर मासे भरपूर भेटतात. आणि शेंगटी भेटलेली आता ह्यावेळी, आणि आता एकत्र करून डायरेक्ट होडीमध्ये टाकतील. हे आता होडीत भरून नेती ना परत, होडीत भरून परत टाकून नेती ना रिटर्न.
हा हा, परत ह्या हा तेवढ्या भरवतो.
आता केलं हा तर परत गोल फिरवती ना. नजारो मंडळी बघा कसलो भारी वाटतं इकडे समुद्रावर.
2 hours later.
तर म्हणजे दुसरी रापण सुद्धा आपण समुद्रात काढलेली आता आणि समोर दिसत असते तुमका ट्रेमध्ये मासे आणि खेकड्यांनी ठेवलेले. अजून शॉर्टिंग करूची या, अजून रापणीमधनं मासे काढतात तिकडे जमवतात सगळे आणि आपल्या ट्रेमध्ये आणून ठेवतात.
अरे पाठी पाठी काय ठेवता. <laughs>
तर म्हणजे दुसरी रापणीच्या वेळी आपण समुद्रामध्ये गेला होता, पण आपली मोबाईलची चार्जिंग संपले असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ करता येईल नाही. डायरेक्ट आपण रापणी काढून झाल्यानंतर व्हिडिओ शूट करता.
जबरदस्त भेटले.
तर म्हणजे समोर जी पहिलीच व्यक्ती आपली दिसत आहे योगेश टुकरू उजव्या हातावरती. तर आता सगळे मासे एकत्र भेटलेले आहेत आपले, तर त्याची शॉर्टिंग चालू आहे. शॉर्टिंग करून झाल्यानंतर मग प्रत्येकाची वाटणी करून दिली जाईल.
दिसतास
मग ताणलेला आहे.
पिवळ्या.
तर मंडळी माशांची सॉर्टिंग करून झालेली आहे आता आणि सगळे एकत्र आता राहिलेले आहेत, उभे आहेत आणि प्रत्येकाची वाटणी केली जाईल. आपल्या हुरशी पडेल नाडांपासून बहुतेक आपल्या रापणीसाठी इलेले आहेत इकडे आजच.
Few moments later.
रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आपण 8 वाजता घरी इला होता, म्हणजे 7 7:30पर्यंत, बहुतेक 7:30पर्यंत आपले झालेला होता रापणीचा. आणि फक्त वाटणी करत होते, जे काय रापणीचे आपले मासे भेटलेले असतात, कुर्ले मासे जे काय असतात, जेवढा काय भेटतं आपल्या, तर त्याची वाटणी केली जातात. जेवढे जण असतात त्याच्यात सगळे, तर 50च्या वर जण होते, 50-55 जण काहीतरी होते. तर त्यांच्यामध्ये सगळी वाटणी केली जातात आणि कुर्ले असतील ते कोणाक विकत नाही हवे असले तर देतात, कारण इतर पण खर्च असतात रापणीवाल्यांचो पण काय नाही काय होडीवाल्यांचो, तर तो खर्च थोडा त्याच्यातनं पण भागता येतात, तर ते थोडे विकत नाही देतात. जर कोणाक हवे असले तर तसे विकत देतात ते तसे. तर म्हणजे आज आपण बघितला जय जवान रापण संघटना आणि अजून एका जय किसान रापण संघटना. तर मंडळी ते दोन असे संघटना आहेत आपले रामेश्वरवाडीमधले. तर मंडळी दुसऱ्या दिवशी असतात ते आता जय किसान रापण संघटना असणारा. तर आपण आज बघूया, उद्या जाता येईल तर आपण ती पण व्हिडिओ करूच. तर त्यासाठी मंडळी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे व्हिडिओ होतच राहतील. आता सध्या आपल्याकडे मासे भरपूर भेटतात देवगडमध्ये, कुंकेश्वरमध्ये पण मासे भरपूर भेटतात मंडळी रापणीमध्ये आहेत.
आणि आपल्या इकडे पण भेटतात, पण फक्त जरा थोडं काळोख होऊक लागता त्यामुळे थोडं काळोख असो असलो तरच जरा मासे भरपूर भेटतात रापणीमध्ये. आणि समुद्रात होडियेत जाण्याची मजा काही वेगळीच असते. मी पहिल्यांदाच अनुभवलं आहे. होडियेवरनं गेले होते आतमध्ये, माका घेऊन पण गेले होते. आणि जी लाटावरनं होडी खालीवर होता एक नंबर वाटता. माझा स्वप्न होता मंडळी म्हटलास तर होडियेतनं जावचा आपल्या का. मंडळी आजची व्हिडिओ या रापण संघटनेची कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हजेरी लावा कमेंटमध्ये. नुसती व्हिडिओ मंडळी बघू नको, कमेंट पण करीत जावा काय नाही काय थोडं. तर जर मंडळी चॅनल का कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, नवीन व्हिडिओ टाकीन ती लगेच तुमच्यापर्यंत पोचता. त्यामुळे आता ही व्हिडिओ इकडेच थांबूया, लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.
तर मंडळी पुढील व्हिडिओत आपण होडीतनं समुद्राचा नजारो बघणार आहोत, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.